सांगितलं, दारूच्या बाटलीवरती ही जागा या परप्रांतीयाच्या ह्या ठाकूरच्या घशात ओतली गेली. एक म्हैस त्यांनी आणून बांधली होती आणि एका म्हैसीनंतर त्यांनी तिथे गोठा बांधला आणि हळूहळू तो जागा बळकवत गेला. हा ठाकूर, ज्याला ठाकूर कॉम्प्लेक्स किंवा ठाकूर विलेज म्हटलं जाते, तोच तो ठाकूर. नंतर तो नेता बनला वगैरे वगैरे. असो मित्रांनो, याला कारण कोण? मराठी माणूस. मित्रांनो, आता कोकणाबद्दल आपण बोंबलतोय, हे मुंबई हे कोकणच आहे. अगदी पालघर, पालघरच्या पुढे संजानपर्यंत कोकणच होतं. म्हणजे इथे कर्नाटकच्या उडपी भागापासून अगदी केरळ म्हटलं तरी सुद्धा कोकणातलाच भाग होता. मित्रांनो, लक्षात आलं का? जो परशुरामाने उभा केलेला कोकण प्रांत आहे तो फक्त सावंतवाडीपर्यंत नव्हता. मित्रांनो, ही गोष्ट लक्षात घेणं गरजेचं आहे. पण